आजच्या व्हिडिओमध्ये कैरीचा तक्कू बनवूया. त्यासाठी 1 चमचा मोहरी, थोडेसे मेथी, थोडंसं भाजून घ्यायचं. भाजलेल्या मेथी आणि मोहरीची बारीक पूड करायची. त्यासाठी मी इथे 2 आंबे घेतले. आंब्याची वरची साल काढून टाकायची. साल काढलेले आंबे खिसून घ्यायचे किंवा मिक्सरमध्ये बारीक करू शकता. फोडणी टाकण्यासाठी तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडंसं ठेचलेलं लसूण आणि कढीपत्ता. थोडंसं तेल थंड झाल्यावर त्यामध्ये हळद, 2 चमचे मिरची पावडर, बारीक केलेली मोहरी आणि मेथीची पूड, 1 चमचा मीठ, हे सर्व टाकल्यानंतर मिक्स करून पूर्ण थंड करायचं. थंड झाल्यावर किसून ठेवलेला आंबा टाकून मिक्स करून घ्यायचं. एकदम टेस्टी असा कैरीचा तक्कू तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.